पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळ दौऱ्यावर. विविध विकास कामांचं मोदींच्या हस्ते उद्घाटन. मोदींच्या दौऱ्याकडे राज्याचं लक्ष. अवकाळीमुळे बळीराजा हवालदिल, गारपिटीमुळे पिकं झाली आडवी. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात प्रचंड नुकसान. 5 मार्चपर्यंत संपूर्ण मुंबईत 15% पाणी कपात. पिसे उदंचन केंद्रातील ट्रान्सफॉर्मर सुरू होण्यास वेळ लागणार. भाईंदर पूर्व इथल्या आझादनगर झोपडपट्टीला भीषण आग. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल. आगीत जीवितहानी झाल्याची माहिती. एक्सप्रेसवेवर आज 3 तासांचा ब्लॉक. कर्जत पनवेल रेल्वेच्या गर्डरचं काम करण्यासाठी ब्लॉक. खाद्यपदार्थाची तपासणी होणार अधिक सोपी. मुंबईत मायक्रोबायोलॉजी प्रयोगशाळा तयार. नमुन्याचे अहवाल 14 दिवसात येणार. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा 3182 कोटींचा अर्थसंकल्प सादर. यंदाच्या अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ नाही, नागरिकांना दिलासा. अंबरनाथमध्ये रिक्षा चालकांचा बंदचा इशारा. अनधिकृत डम्पिंग ग्राउंड विरोधात रिक्षा चालकांचं आंदोलन.